श्रावणी सोमवारनिमित्त गुळूंचे येथील ज्योतिर्लिंगाच्या गाभाऱ्यात फुलांची आकर्षक सजावट. कोरोनामुळे भाविकांना दर्शनासाठी परवानगी नाही. पुरंदर तालुक्यातील गुळूंचे येथील काटेबारस यात्रेसाठी प्रसिद्ध असलेल्या श्री ज्योतिर्लिंग मंदिराच्या गाभाऱ्यात फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली. शिवभक्त देवराम पाटोळे यांनीही फुलांची आकर्षक सजावट केली. आज शिवभक्तांनी सोशल डिस्टन्स पाळत, कोरोनाचे नियम पाळत मंदिराच्या बाहेरूनच कळसाचं दर्शन घेतलंय. श्रावण महिन्यानिमित्त दरवर्षी गुळूंचे येथील ज्योतिर्लिंग देवाच्या दर्शनासाठी भाविक गर्दी करत असतात. मात्र गेल्या वर्षी व यावर्षी कोरोनामुळे मंदिर बंद असल्याने गावातील लोकांनी मंदिराच्या कळसाचं दर्शन घेण्यात धन्यता मानली. मंदिर बंद असल्याने बाहेरगावच्या लोकांनी कोणीही दर्शनासाठी येऊ नये असं आवाहन देवसंस्थानच्या पंच कमिटीने केलं आहे. आज दिनांक नऊ ऑगस्ट रोजी पहाटे मंदिराच्या गाभाऱ्यातील शिवलिंगावर पुजारी व पुरोहित यांच्या हस्ते अभिषेक घालण्यात आला आहे. दरवर्षी मानाच्या पाटलांच्या हस्ते अभिषेक झाल्यानंतर शेकडो युवक दुपारपर्यंत ज्योतिर्लिंगाच्या पिंडीला अभिषेक करत असतात. मात्र यावर्षी कोणालाही वैयक्तिक अभिषेक घालता आला नाही. परगावहून कोणीही दर्शनासाठी येणार नाही याची दक्षता घेतली जाते. स्थानिक भाविकांनीही वेगवेगळ्या वेळेत कळसाचे दर्शन घेतलं आहे. महाद्वाराला बांबू लावून मंदिरात जाण्याचा मार्गच बंद करण्यात आला आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर कोरोनाच्या नियमाचे पालन करीत येथील.